नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्की पहा. तर सकाळी वेदांतला टिफिनला दिला होता दुधी भोपळ्याचा पराठा आणि थोडीशी हरभऱ्याची उसळ. आणि आमच्यासाठी बनवलं होतं मी चपाती, शेंगाची पातळ अशी मिठाची आमटी आणि हिरव्या मिरच्यांच्या तुकड्यांचा आंबट असं लोणचं, झटपट लोणचं, जे की मी राजस्थानमध्ये शिकले. आणि मी ठेचा वगैरे करून खातो, त्यात लिंबू वगैरे पिळून खातो, परंतु असं तुकड्यांचं कमी शिजवलेलं मी तर पहिल्यांदाच खाल्लं होतं आणि एकदम एकदम टेस्टी होतं. तर अशा पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेतली आहे आणि मधून मधून माऊलीला देखील पाहत होते. माझ्या माऊलीला गेल्या आठ दिवस झालं ताप येतो आहे आणि तो काही कमी होण्याचं नावच घेत नाही आहे. त्यामुळं रात्रीची झोप, दिवसाची झोप हे सर्व गेली आहे आणि घरातले सगळेच जण थकलेत आणि मिस्टर देखील भरपूर आजारी आहेत, त्यांना देखील ताप, सर्दी, खोकला. कारण की इथलं वातावरण अशा पद्धतीचं झालं आहे की भरपूर पाऊस आला मध्ये आणि थंडी देखील वाढली आणि आता पाऊस पूर्ण बंद झाला आहे आणि भरपूर असं ऊन पडलं आहे. त्यामुळे आपण गरम थंड गरम थंड असं करून आपल्याला आजारी पडण्यासाठी वातावरण हे पुरेसं झालं आहे. तर तुम्ही वा पाहू शकता मी चपाती करून घेते आणि चपाती मी या कशाही लाटल्या आहेत गडबडीत, वाकड्या तिकड्या, जेणेकरून खायला भेटल्या तर बास. घरात कोणीतरी आजारी असेल तर आपल्याला त्याची काळजी घेणे गरजेचं असतं आणि माऊली देखील आजारी असल्यावर थोडंसं चिडचिड करतो. त्याचं खेळामध्ये किंवा टी व्ही पाहत नाही आहे, मोबाईल पाहत नाही, कोणताही खेळ घेत नाही, उचलून वगैरे असं काही घे म्हणत नाही, परंतु एकदम तो शांत बसतो किंवा झोपायला पाहिजे असतं त्याला, मी जवळ पाहिजे असते. मी नाही तर त्याचे पप्पा त्याच्याजवळ त्याला कंटिन्यू पाहिजे असतं. देवाला प्रत्येक मुलापाशी राहता येत नाही म्हणून जेणेकरून मला असं वाटतं की त्याने आई किंवा वडील बनवले. आता मी स्वयंपाक करत असताना त्याचे वडील त्याची काळजी घेतात आणि ते ऑफिसला गेल्यानंतर मी त्याची काळजी घेते. सध्याला ते घरीच आहेत, कारण की ते देखील आजारी असल्यामुळं रेस्ट करत आहेत. तर मी अशा पद्धतीने सात आठ चपात्या करून घेतल्या आणि तुम्ही पाहू शकताय की आज भरपूर तेल लावून चपात्या केल्या आहेत, कारण की कोणाच्याही तोंडाला व्यवस्थित अशी चव नाही सर्दी असल्यामुळं सर्वांना असं त्यांना कसं तरच लागत आहे.
तर अशी चपाती तुम्ही कधी मम्मीसमोर हट्ट केला आहेत का अशी चपाती खायची? आम्ही तर करत होतो. जेव्हा चपाती फुगली ना तर आम्ही सांगायचो की मधून त्याचं पोट आहे ना उचल आणि अशी दुमडलेली चपाती कर, का की आम्हाला ते एक वेगळंच वाटायचं तेव्हा लहानपणी. आणि ती कधी कधी फुगली नसेल तर आमची आई म्हणायची की त्यातनं निघत नाही, राहू दे सोडा. परंतु नाही, मला देखील अशी चपाती फार आवडते. आणि अशी चपाती, गरम गरम दूध असं आमचं जेवण असायचं. तर मी इथं करत आहे मिरच्याची जी काही आंबट असं लोणचं असतं ना झटपट ते. आणि मिरच्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला छान असं कट करून घेते. टेन्शन घेऊ नका, मी ओटा मस्त असं पुसून घेत असते आणि मगच कट करत असते. मला फार गडबड होती, त्यामुळं मी तिथेच लवकर लवकर करून घेत आहे सर्व काही. आणि मिरच्या या फार तिखट होत्या. मला असं वाटलं होतं की सप्पक असतील, परंतु नाही, कारण की मी जेव्हा या मिरच्या हाताने उचलल्या तेव्हा माझे हात पूर्ण चरचर करत होते. कात्रीने कट करायला एकदम सोपं पडतं, त्यामुळे किचनसाठी एक दोन ते तीन कात्र्या मी ठेवलेल्या आहेत की एक धुवायला पडली तरी एक एक्स्ट्रा. कोथिंबीर, कढीपत्ता किंवा भेंडी कट करण्यासाठी, मिरच्या कट करण्यासाठी ह्या सोयीस्कर ठरतात. सगळं किती इझी झालं आहे ना की चाकू वगैरे मला कधी हँडल करताच येत नव्हतं. मला ना एक माझ्या आजीची विळी होती आणि ती विळी मी लग्न झाल्यानंतर माझ्यासोबतच घेऊन आले होते.
रंगू कुठे दाखव.
त्याच्यानेच मी सर्व काही कट करत होते.
हे रंगू आहे.
त्यानंतर हे बघा, माऊली आजारी आहे तर त्याला रमवण्यासाठी थोडंफार खेळ खेळतो आम्ही. तुम्ही पहा.
मोगली किधर गया? मोगली, मोगली किधर गया? बल्लू, बल्लू सो रहा है. बगीरा कहाँ है? इधर है बगीरा. इसको बगीरा बोलो, बगीरा को सुलाओ. ठीक है, सब लोग सो रहे हैं ना? वाव.
त्यानंतर पूजेसाठी आज थोडासा लेटच झाला होता आणि लेट असं तसं झालं आहे म्हणून मी थोडंसं खाली आले आणि फुलं घेऊन आले पूजेसाठी. आणि झाडाला इतके मस्त असे फुलं लागले होते ना, वाव सुंदर. आणि झाड देखील पाऊस आल्यामुळे छान असं फुललं होतं. त्यानंतर वर आले, उरलेलं काम पूर्ण केलं, थोडंसं लसूण सोलून घेतलं आणि जे काही करणार होते त्याची सर्व काही तयारीसाठी पॅन वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि तो गरम करण्यासाठी ठेवला आहे.
तुम्ही पाहू शकताय, मी इथे व्हिडिओ ऑन करायचंच विसरून गेलते. तर तेल टाकलं, जिरी मोहरी टाकलं आणि लसूण टाकलं, थोडंसं हळद टाकलं आणि जे काही मिरच्या आहेत कट केलेल्या त्या टाकल्या. मी तरीही तेल खूप थोडंसं वापरलं आहे असं मला वाटतं. आणि मी ज्या मंदिरात आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो होतो ना, तिथे ना बाटी, दाल आणि गोड चुरमा आणि अशी मिरचीचं लोणचं होतं. आणि ते इतकं तेल होतं, इतकं तेल होतं, भरपूर पातळ पातळ असं होतं, तरीही मी कमी तेल टाकलं आहे. तर हिरवी मिरची वगैरे सगळं थोडीशी हलकीशी वाफवून घेतल्यानंतर त्यात आपल्याला एक लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मिरचीला पूर्ण असं एकदम भाजून घ्यायचं नाही, थोडंसं हलकंसं कच्चं ठेवायचं आहे, जेणेकरून खाताना असं हलकंसं क्रंची लागतो आणि एकदम टेस्टी लागतो. तुम्ही सगळेजण नक्की करून बघा. याच्यामुळं एक चपाती एक्स्ट्रा नाही गेली तर पहा. आणि एकदम इझी आहे, खूप अवघड असं नाही. आणि मला वाटतं की तुम्ही मोठ्याच मिरच्या यूज करा, जेणेकरून भ भरपूर तिखट देखील नसतात. मला तिखटच आवडतात. एक दोन मिरच्या तिखट, एक दोन मिरच्या सपक अशा मिक्स करून मी पण घातल्या होत्या. छान असं त्याला पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून तुम्ही लिंबू पिळला तरी चालेल किंवा तसाच जरी पिळला तरी चालेल. त्यानंतर मी केलेली शेंगाची आमटी. शेंगाची आमटीसाठी शेंगा वगैरे भाजून घेतल्या, त्याचं कूट वगैरे करून घेतलं आणि थोडंसं पॅनमध्ये तेल घेतलं, त्यात टाकली जिरी मोहरी आणि थोडेसे दालचिनी आणि तेजपत्ता आणि दोन तीन अशा लवंगा, काळी मिरी असं टाकून त्याला छान असं परतून घेतलं. आणि हे गरम होईपर्यंत मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा आमच्या आजीच्या गावाला जात होते आणि आता कसं आपण अर्धा अर्धा किलो शेंगा भाजून व्यवस्थित त्याचं कूट वगैरे करून ठेवतो, परंतु आता देखील होत असेल की पोत्यातल्या त्या टरफलाच्या शेंगा घ्यायच्या, आता जेवढे भाजीला लागतात तेवढेच शेंगा फोडायच्या आणि तेवढंच भाजायचं आणि तेवढंच त्याचं उखळामध्ये कूट कुटून घ्यायचं आणि त्याची आमटी इतकी सुंदर लागायची. आता देखील प्रत्येक काही ठिकाणी खेड्यात असं होत असेल, परंतु मी तर आता अर्धा किलो शेंगा भाजून त्याचं कूट करून ठेवते. त्या काळची ती मजा, शेंगा फोडताना चार शेंगा एक्स्ट्रा खाल्ल्या तर खाऊ नका, भाजीला लागणार आहे असं सांगत याय सांगण्यात यायचं. ती मजाच काही वेगळी होती. त्यानंतर यात थोडंसं मी घातलं वेलदोडे आणि अद्रक लसूणचं पेस्ट. पेस्ट म्हटलं तर मी जे काही कुटलं होतं ना ते आबडधोबड असंच कुटून घ्यायचं, जेणेकरून टेस्टी लागतं. आणि त्यात टाकली थोडीशी हळद आणि त्याला छान असं परतून घेतलं.
आणि ही आमटी करताना तुम्ही गरम पाण्याचा देखील यूज करू शकता. गरम पाणी घातलं तर एकदम टेस्टी होतं, परंतु मी इथे थंडच पाणी घातलेलं आहे. दोन ते तीन ग्लास एवढं छोट्या ग्लासने पाणी घातलं होतं. आपली फोडणी छान तडतड अशी आवाज आली पाहिजे, जेणेकरून पाण्याला मस्त असं तडका भेटला पाहिजे. यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काळा मसाला, लाल चटणी वगैरे घालू शकता, परंतु मला मिठाचं करायचं होतं, कारण की सर्वांना तोंडाला थोडीशी टेस्ट, त्यासाठीच मी तिखट म्हणून मिरचीचं लोणचं बनवलं होतं सोबतीला. कॉम्बिनेशन सप्पक आणि तिखट, ज्याला तिखट खायचं आहे तिखट आणि ज्याला सप्पक खायचं आहे सप्पक. आणि आमटी खूप सुंदर झाली होती, त्यामुळे सगळी फस्त केली होती सर्वांनी. आणि छान अशी थोडीशी पाण्याला हलकी हलकी उकळी येते ना, तेव्हा पण तुम्ही कूट टाकू शकता किंवा थोडंसं थंड पाणी असताना पण टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आमचूर पावडर टाकलं, कारण की टोमॅटो वगैरे माझ्याजवळ नव्हते आणि बाहेर जाऊन आणायला आता कोणी नव्हतं. आजारी असल्यामुळे कोणी बाहेर गेलं नाही. भाज्या या घरात भरपूर होत्या, परंतु का की पातळ अशी आमटी खावीशी वाटत होती, त्यामुळे बनवली होती. आणि तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त उकळी यायली. आणि तुम्हाला आमटी घट्ट हवी असेल तर भरपूर किंवा मीडियम हवी असेल तर तेवढंच मीडियम असं शेंगदाण्याचं कूट टाकून त्यात तुम्ही त्याला छान असं ढवळून चवीपुरतं मीठ घालून त्याला अजून एक दोन अशी उकळ्या फुटू द्यायच्या, की त्यामुळे आमटीला एक प्रकारचं असं छान ग्रेव्हीसारखी आमटी तयार होते. आणि शिजून शिजून आमटीला कलर देखील मस्त येतो. पाहिजे असेल तर तुम्ही गरम मसाला देखील घालू शकता. ऑलरेडी मी ह्यात गरम मसाल्याचे जे काही असतात ते सर्व काही घातलेलं आहे, परंतु एक्स्ट्रा जास्त पाहिजे असेल तर गरम मसाल्याची अर्ध्या चमची पावडर देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपली आमटी तयार आहे. या आमटीसोबत आपण खाणार आहोत आपलं लोणचं, चपाती. का इकडे महाराष्ट्रात पण काही ठिकाणी खातात की शेंगाची आमटी चपाती, काही जण कडक भाकरी आणि आमटी. तर मला चपातीसोबत देखील आवडते आणि भाकरीसोबत देखील आवडते. माझ्या मिस्टरांची फेवरेट डिश म्हणजे शेंगाची आमटी, त्यांना फार आवडते, त्यासाठीच ही बनवली होती. आंबटपणा येण्यासाठी थोडंसं चिंच पण टाकू शकता. मी आमचूर पावडर टाकला आहे किंवा टोमॅटोचा देखील वापर तुम्ही करू शकता.
तर पाहू शकताय मस्त असं मी बनवलेलं लोणचं, आमटी आणि चपाती. आता आम्ही जेवणार होतो. या सर्वजण जेवायला. त्यानंतर संध्याकाळी माऊलीला आला होता ताप. दोनदा हॉस्पिटलला जाऊन आलो, डॉक्टर नव्हते, त्यामुळं खूप फेऱ्या झाल्या. आणि ताप कमी झालं की आमचे सरकार असे खेळतात, असे खेळतात आणि ताप आलं की झोपून राहतात. हा सर्व औषधीचा कमाल. तर माझ्यासमोर येऊन तो काही काही मला सांगत होता. ठीक आहे, ठीक आहे, सही है, सही है, असे खूप असे हिंदी शब्द तो बोलायला शिकला आहे. हो मम्मा, ठीक आहे. आणि कुकर लावायचं झालं त्याचं. आणि माझे कपडे वाळू घालायचं स्टँडचे काही तुकडे बाहेर आणून खेळला आहे. मी म्हणलं आज आजारी आहे, तुम्ही पाहू शकता किती पसारा टाकला आहे. त्यानंतर मी भिजवलं होतं डोस्यासाठी पीठ, तांदूळ. मग तांदूळ, उडीद डाळ, थोडीशी मूठभर अशी हरभऱ्याची डाळ आणि मेथीचे दाणे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि उद्या मी डोसा कसा बनवला त्याची recipe तुम्हासोबत share करणार आहे, तर व्हिडिओ बघायला विसरू नका.
Like, share and subscribe my channel.
Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.